नमस्कार. पनवेलच्या फार्महाऊसवरती जीवा आणि काव्याचे फोटो असतात, पण ते आधीच मालिनीने काढून ठेवलेले असतात. तेव्हा मात्र जीवा आणि काव्या त्या फार्महाऊसवरती आल्यानंतर ते फोटो मात्र तिथे नसल्यामुळे जीवाच्या जीवात जीव येतो, पण काव्याचा प्लॅन मात्र फसलेला असतो. काव्या म्हणते, ते फोटो कुठे गेले? जीवाने तर इथेच ते फोटो लावले होते असं त्यांनी मला सांगितलं होतं. म्हणजे जीवाने ते आधीच फोटो गायब केले? म्हणजे जीवा किती विचित्र वागतोय माझ्याशी. जीवाची हिंमतच कशी झाली माझ्याशी असं वागायची? मला तर जीवाकडून ही अपेक्षाच नव्हती. जीवा असं कसं काय वागू शकतो? इकडे जीवाचा बर्थडे छान प्रकारे सेलिब्रेट होतो. जीवाचा बर्थडे सेलिब्रेट झाल्यानंतर जीवा मात्र त्याच विचारात असतो की इथले फोटो गायब कुणी केले. तेवढ्यात मात्र तिथे मालिनी येते आणि मालिनी जीवा आणि काव्याचा हात पकडते आणि त्यांना आत घेऊन जाते. नंदिनी पार्थला म्हणत असते, पार्थ खरंच thank you, तुमच्या मदतीने हे सर्व काही होतंय. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी तुम्ही जर का मला thank you बोलणार असाल ना तर यापुढे आपली मैत्री संपली, यापुढे मला तुमच्याशी बोलायचंच नाही. तेव्हा नंदिनी बोलते, बापरे, हे बघा असं काही करू नका, कारण तुमचा आधार आहे मला त्या घरात, तुम्ही आहात पार्थ म्हणून मी सगळं काही सांभाळून घेऊ शकते. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी मी कायमच तुमच्या सोबत आहे आणि कायम मी तुमच्या सोबतच असणार आहे, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मालिनी काव्या आणि जीवाला बेडरूममध्ये घेऊन आल्यानंतर ती सटासट दोघांच्या कानाखाली मारते आणि ती जीवाला बोलते, जीवा लाज नाही वाटली? जीवा अरे एवढं मोठं सत्य त्या पोरीपासून लपवलंयस. आणि काय गे काव्या, माझा पार्थ तर तुझ्यावरती जीव ओवाळून टाकतो, तुझ्या सर्व गोष्टी तो मानतो आणि तू मात्र त्याला फसवलंस. अगं जरा तरी लाज बाळगायची ना, असं कसं काय वागू शकतेस तू? तुझ्याकडून मुळात मला ही अपेक्षाच नव्हती काव्या. तेव्हा लगेच काव्या बोलते, पुरे काकू खरंच मला माफ करा, मी सांगण्याचा प्रयत्न केला पण कोणीही मला समजूनच घेत नव्हतं. तेव्हा लगेच जीवा बोलतो, आई प्लीज हे सर्व सत्य कोणालाही कळता कामा नये. तेव्हा लगेच मोठ्याने काव्या बोलते, का जीवा मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, पार्थशी नाही. जीवा आपण जर का बाजूला झालो तर कदाचित नंदिनीताई आणि पार्थ दादा एकत्र येतील. तेव्हा लगेच मालिनी बोलते, एक मिनिट काव्या, वेळ निघून गेले. काव्या एक तर तू तेव्हा सांगितलं असतंस तर त्यांना नक्कीच ते पटलं असतं, तेव्हा कदाचित ते सगळेजण वेगळेसुद्धा झाले असते. पण आता मात्र नंदिनी जीवामध्ये गुंतले. काव्या तुला कळतंय का, नंदिनी एवढी जीवामध्ये गुंतले की तुला सांगू शकत नाही. ती जीवाशिवाय आणखीन कोणाचाही विचारच करू शकत नाही.
तुला जर का ही गोष्ट कळत नसेल तर कदाचित आता लवकरात लवकर या गोष्टीचा नीट विचार कर. प्लीज समजून घे, नाहीतर संपलंच सर्व. आणि आता सर्वच गोष्टी संपुष्टात आल्या. आता तर मला समजतच नाही की काय करावं ते. पण मी तुला एकच सांगेन, तुझी ताई जर का तुला खुश पाहिजे असेल तर नक्कीच तू विचार कर आणि प्लीज जर का तू विचार केलास तर बरं होईल. तेव्हा लगेच काव्या मोठ्याने बोलते, पुरे काकू, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अहो माझं जीवावरती प्रेम आहे. तेव्हा लगेच मालिनी बोलते, विसर आता जीवाला, कारण तुझ्याकडे पर्यायच नाही. तुझी ताई तुला सुखात पाहिजे की तुझं प्रेम, आता तूच निवड काय ते. खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. खरं तर काव्या, तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र काव्या बोलते, काकू मला हे सत्य कधीपासून सांगायचं होतं. तेव्हा लगेच मालिनी जीवाला बोलते, जीवा तुला काय वाटतं, आता तू हे सर्व सत्यात सगळ्यांना सांगशील तर नंदिनीची काय अवस्था होईल जीवा ओळख. अरे नंदिनी तर कधीच तुला माफ करणार नाही. ती पोर तुझ्या सुखासाठी काय काय करत असते आणि तू मात्र तिच्याशी जर का असं वागलास तर मात्र ती खूपच निराश होईल. प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र तिला खूपच त्रास होईल. जीवा प्लीज समजून घे. त्यावेळेला जीवा बोलतो, आई तू काळजी करू नकोस, नंदिनीला त्रास होईल असं मी काहीच वागणार नाही. आणि राहिला प्रश्न काव्याचा, तर काव्या मी तुला स्पष्टपणे सांगतो, काही झालं तरीसुद्धा आपलं आता कधीच लग्न होणार नाही, कारण मुळात मला तुझ्याशी कोणताच संबंध ठेवायचा नाही आहे. काव्या आपला संबंध कधीच संपलाय. आणि खरं सांगू का काव्या, आता विषय इथल्या इथे समाप्त कर, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा आता मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच मोठ्याने ओरडते आणि ती जीवाला बोलते, जीवा तू काय बोलतोयस कळतंय का? तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो मी काय बोलतोय ते माझं मला समजतंय, पण तुला कळत नाही. आता विषय समाप्त झालाय, आता काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. जीवा विषयच समाप्त आहे तर कशाला उगाच गोष्टी ताणतोस, आणि तसंही संपला आता विषय. तेव्हा लगेच जीवा बोलतो, आई तू काळजीच करू नकोस, माझी जबाबदारी नंदिनी आहे आणि मी माझी जबाबदारी अगदी चोखपणे पार पाडणार.
खरं सांगायचं तर मी कधीच माझ्यापासून माझ्या नंदिनीला लांब होऊ देणारच नाही. तेव्हा मात्र काव्याला धक्काच बसतो, कारण जीवाने नंदिनीचा उल्लेख माझी नंदिनी म्हणून केलेला असतो. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, जीवा तू आपलं प्रेम विसरलास? तेव्हा जीवा म्हणतो, हो काव्या, ज्या दिवशी तुझं लग्न पार्थदादाशी झालं, ज्या दिवशी तू माझी वहिनी झालीस, मोठ्या भावाची बायको झालीस, त्याच दिवशी मी आपलं नातं विसरलो. त्याच दिवशी मी माझ्या प्रेमाचा त्याग केला आणि जे माझ्या पदरात पडलंय तेच मी सांभाळणार. नंदिनीशी मी लग्न केलं तेही स्वतःहून, आणि नंदिनीशी लग्न झाल्यामुळे मी कधीच नंदिनीला अजिबात दूर लोटू शकत नाही. आई, माझा शब्द आहे तुला, काही झालं तरी मी आता नंदिनीचाच राहणार आणि कायम नंदिनीसोबतच संसार करणार. तेव्हा लगेच मालिनी बोलते, काव्या तू सुद्धा समजून घे. अगं पार्थ तुझ्यावरती जीव ओवाळून टाकतो. पार्थचं तर तुझ्यावरती प्रेम आहे, तुझ्या प्रत्येक गोष्टीची तो नीट खातिरदारी करत असतो, प्रत्येक वेळेला तो नाही नाही ते करत असतो, पण तू मात्र त्याला अजिबात दाद देत नाहीस. प्लीज काव्या, पार्थचा विचार कर. अगं पार्थसारखा मुलगा भेटायला सुद्धा नशीब लागतं. प्लीज प्लीज काव्या, हे बघा तुमचं दोघांचं एकमेकांवरती प्रेम होतं, मला मान्य आहे, पण कितीही काही झालं तरीसुद्धा आता सगळं बदललंय आणि कितीही काही झालं तरीसुद्धा आता तुमच्या आयुष्याला एक नवीन वळण आलंय आणि तेच वळण तुम्हाला स्वीकारावं लागेल. शेवटी काव्या, जोड्या ह्या वरूनच बनलेल्या असतात आणि काही झालं आपण तरी काही करू शकत नाही. तुझ्या नंदिनीताईला हे सर्व कळालं तर तिला धक्काच बसेल. आधीच तिचं पार्थसोबत होणारं लग्न मोडलं आणि आता तिने जीवाशी लग्न केलं तर जीवाचं तुझ्यावरती प्रेम आहे हे जर का तिला कळालं तर तिची काय अवस्था होईल याचा विचार कर. तेव्हा लगेच काव्या बोलते, नंदिनीताईची काय अवस्था होईल या विचाराने जर का मी जगत राहिले तर माझ्या आयुष्याचं काय? मी काय करू काकू, माझं तर पार्थवरती प्रेमच नाही ना. तेव्हा लगेच मालिनी बोलते, काही काही गोष्टी चांगल्या होण्यासाठी का कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीचा त्याग करावाच लागतो. प्लीज विचार कर आणि नीट राहा, असा विचारच करू नकोस. तेव्हा मात्र काव्या खूपच घाबरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, काव्या खरोखर मालिनीचं बोलणं मनावर घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.